शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. काल रात्री आंबेदुमालामध्ये 2 ठिकाणी सशस्त्र धाडसी चोऱ्या झाल्यात. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबेदुमाला गावातील ढेरंग पाईन मळ्यात मराठी तर कधी हिंदी भाषेत बोलणारे साधारणतः 20 ते 22 वर्ष वय असलेले, तोंडाला काळे मास्क, अंगावरती काळ्या रंगाचे कपडे घातलेल्या 4 चोरट्यांनी दहशत माजवत 2 ठिकाणी दांडके, धारदार कोयता, चाकू अशा घातक शस्त्रांचा धाक दाखवून महिलांच्या गळ्यातील, कानातील सोनं, घरातील रोकड काढून घेतली. तर 3 घरांमध्ये धाडसी चोऱ्या करत हे चोरटे पसार झाले. बुधवारी 15 जानेवारीच्या रात्री 11च्या सुमारास ही घटना घडली आहे. पहिल्या घटनेत रात्री 10:30च्या सुमारास आंबेदुमाला गावातील ढेरंग पाईन मळ्यातील मुक्ता रावसाहेब ढेरंगे ह्या खरकटं पाणी बाहेर टाकण्यासाठी आल्या असता एका चोरानं त्यांना पकडून गळ्यातील हिसकावण्याचा प्रयत्न केला, तर त्यांनी आरडाओरडा केला असता त्यांना खाली पाडून गळ्याला कोयता लावला आणि सगळं सोनं काढून दे नाहीतर मारून टाकील अशी धमकी दिली. त्यानंतर गळ्यातील अर्धा तोळं सोनं काढून घेतलं. त्यांचा ओरडण्याचा आवाज ऐकून शेजारील योजना भाऊसाहेब ढेरंगे आणि त्यांचा मुलगा यश हा घरातून बाहेर धावत आले असता दरवाजात दुसऱ्या एका चोरानं मुलाच्या गळ्याला चाकू लावला. त्या महिलेच्या गळ्यातील, कानातील साधारणतः 2 ते 2.5 तोळे सोनं काढून घेतलं. तर कुंदा यांच्या पतीनं आवाज ऐकल्यानंतर तेही बाहेर आले. त्यानंतर तिसऱ्या चोरट्यानं त्यांनाही धारदार हत्यारांचा धाक दाखवत जीवे मारण्याची धमकी दिली आणि घरातील पैसे आणायला लावले. त्यांनीही साधारणतः 5 ते 6 हजार रुपयांची रोकड त्या चोरट्यांच्या ताब्यात दिली. चौथ्या चोरट्यानं योजना यांच्या घरात घुसून उचकापाचक केली, मात्र त्याला क्षुल्लक रक्कम हाती लागली. या चोरांनी या सर्वांना घरात कोंडून घेतलं. जर कुणाला फोन करून बोलावलं तर आम्ही परत येऊ आणि कापून टाकू, मारून टाकू अशी धमकी दिली. त्यानंतर ते चोरटे पुढच्या घराकडे रवाना झाले. घाबरलेल्या परिस्थितीमध्ये रावसाहेब यांनी गावात फोन करून ही माहिती दिली. तर दुसऱ्या घटनेत ढेरंग पाईन मळ्यातील कोटमारा धरणाच्या भिंतीच्या बाजूला माधव पांडुरंग ढेरंगे यांना गावातून दिनेश बोडके यांचा फोन आला की तुमच्या मळ्यात एक चोरी झाली आहे, चोर तिकडे आले आहेत असं फोनवर बोलत असताना गोठ्यातला गायी उधळत असल्यानं तिकडे घराच्या कोपऱ्यावर पाहायला गेले असता कोयता उगारत चोरटे त्यांच्यावर धावून आले. त्यांनी कांद्याच्या शेताकडे पळ काढला. 2 चोरटे त्यांच्या मागे लागले आणि दोघे घरातील त्यांचे वडील, आई, पत्नी यांना दमबाजी करत होते. तर माधव ढेरंगे यांनाही त्या चोरट्यांनी शेतात पाडून त्यांच्या गळ्याला कोयता लावला.
त्यानंतर घराकडे मोर्चा वळवत दागिने आणि रोकड काढून घेतले. गावाकडून ग्रामस्थांच्या दुचाकी येत असल्याचा चोरांना सुगावा लागताच या सर्वांना घरात कोंडून बाहेरून कडी लावून ते चोरटे पसार झाले.
नाव योजना भाऊसाहेब ढेरंगे. रात्री 11 वाजता माझी जाऊबाई ह्या मुक्तारावसाहेब ढेरंगे ह्या भांडी घासलेलं पाणी फेकायला या ठिकाणी आल्या होत्या. तेव्हा या बाजूनी 2-4 जण चोर आले आणि त्यांनी तिला इथं सुरा कोयता ह्याचं धाक दाखवून इथं खाली पाडलं, हे टिपाड वगैरे फेकून दिलं त्यांनी. आणि ज्यावेळेस त्यांचा थोडासा आवाज आला त्यावेळेस ह्या घरातून मी आणि माझा मुलगा बाहेर पळत आलो, तर त्यांनी मुलाला आणि मला तिथं डायरेक्ट तिथंच थांबवलं. आणि मग यांना म्हणे की कापून टाकू नये, कानातलं वगैरे जे काही असेल ते द्या म्हणे. मग त्यांच्याकडे सूर्य कोयते होते, मुलाला पण सुरान वगैरे लावला. त्या मग मी म्हटलं त्यांना की बाबा काहीच करू नका आमच्या माणसांना, आमच्या काही परिस्थिती लई नाही, जे काय असेल थोडंफार घरात ते तुम्ही आपले घेऊन जा, पण माणसांना काही करू नका. मग त्याच्यानंतर ते आमच्या घरात घुसली, नंतर तिकडच्या घरात गेले, माझ्या दिरांकडं जी कॅश होती 4-5-6 हजार ती काढून घेतली. आणि मग आम्हाला सगळ्यांना घरामध्ये नेलं तिघींना पण, आणि डायरेक्ट पॅक करून टाकलं. म्हणे कोणाला फोन बिन करायचा आज नाही, फोन बिन केला तर परत घरात येऊन म्हणजे कापून वगैरे टाकू. जी काही कॅश होती गळ्यातलं, म्हणजे माझ्याकडं 2-2.25 तोळे अंगावर जे दागिने होते ते दिले, यांच्या गळ्यात होतं म्हणजे जवळजवळ 3-1 तोळ्याचं आमचं म्हणजे वस्तू, आणि यांच्याकडची 4-5-6 हजाराची कॅश एवढी घेऊन ते ना गेले निघून. आम्हाला घरामध्ये पॅक केलं त्यांनी. तिकडच्या दरवाजाला कडी नाही लागली त्यांना व्यवस्थित. मग आमचंच माणूस येऊन मग त्यांनी आम्हाला खोललं. मग आम्ही म्हणजे गावामध्ये तोपर्यंत कळलं, मग माणसं वगैरे आली, ते इथून परत इकडे ह्या वरच्या एका घराकडे गेले.
तर माधव ढेरंगे 11, 11:30च्या दरम्यान आम्हाला फोन आला गावातून, म्हणजे फोन चालूच होते सारखे ना, गाया जास्त हे होत होत्या म्हणून माझे मिस्टर गायांक पळाले तिकडं बघण्यासाठी काय झालं ते. मग त्यांनी डायरेक्ट हल्ला केला त्यांच्यावर. ते मग पळत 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 कांद्याच्या वावरात गेले आणि मग पडले ते. त्या पडल्या क्षणी मला वाटलं काहीतरी केलं त्यांनी त्यांना. मग मी घरा इथं उभी होते ना, मी माझ्या जीवाचा ना विचार करता मी त्यांच्याकडे पळाले. त्यांना म्हणलं दादा काहीच करू नका, आम्ही तुम्हाला ना कृपया करते, आमच्या काहीच करू नका, आम्ही हाय तेवढं काढून देऊ तुम्हाला. मग आम्ही इथपर्यंत आलो घरात, मी माझ्या स्वतःच्या हाताने काढून दिलं त्यांना. माझी पोर बर बेशुद्ध पडली. मला दादा आता तरी जा तुम्ही, माझं लेकरू पडलंय खाली, माझी पोर हात जोडीत होती त्यांना. पण म्हटले आवाज नाही करायचा, फोन नाही कोणाला करायचा. दिनेश बोडके त्यांनी कडी लावले. दिनेश बोडके 1 मिनिटाच्या आत आमच्या घरापाशी आले. चैन, कानातलं वेल, सासूबाईंचं गळ्यातलं मिनी गंठन, असं 4-5 तोळे, 5-6 जण असतील अंदाजे. कारण आम्हाला काय आता एवढ्या याच्यात आम्हाला काय एवढं समजलं नाही म्हणजे, पण बरीच जण होती, कारण घरापाशी गोळा झाली आणि तिथं आले ना आम्ही दागिने देतो त्यावेळेस आम्हाला आहे ना सूर्य दाखवत होते आणि कोयतं दाखवत होते.
नाव रावसाहेब अशोक डेरंगे.
शेतामध्ये राहतोय आम्ही, तुम्हाला कोटमारा धरणाखाली. एक साधारणतः 10:30-11च्या सुमारास आमच्या घरावर चोरटी आली होती आणि त्यांनी बरंच सोनं 2-2.5 तोळ्याचा ऐवज आणि 7-8 हजाराची रक्कम इथून गोळा करून पशार झाली. वरून आम्हाला त्यांनी धमकी दिली आणि दारात उभे राहिली होती की मोबाईल वगैरे फोन कोणाला करायचे नाही, आवाज करायचा नाही. आणि बायला पण किडनॅप केलं होतं आणि मुलीला पण म्हणले आतमध्ये जाय भेंद्रे. आणि आम्हाला म्हणले काही आरडाओरडा केला का लगेच म्हणजे हिंदीतून बोलले माझ्याशी ते की ओ तुम्हारे औरत को काट डालेंगे हम. असा काही सर्रास प्रकार झाला. थोडक्यात सारांशमध्ये बोलायचं ठरलं तर आम्ही त्यावेळेला माझं डिक्शनरीमध्ये लिखाण चालू होतं माझं, आपलं घरचा हिशोब नेहमी जमा मिळ मी ठेवतो, खर्च जमा मिळतो हिशोब चालू होता.
हं, हं.
आणि मंडळीनं मोबाईलवर गाणी लावली होती, त्याच्यामुळं मला काही समजलं नाही बाहेर काय झाली पळापळी धामधूम.
हं, हं.
आणि नंतर मग बाहेर आल्यावर मला ते थोडंसं कळालं. आणि त्यांनी मग ते मंडळीवर कोयता धरला होता आणि पोरावरही कोयता धरला होता.
हं. हं. काय वयातले असतील आणि त्यांच्या वेशभूषा कशी होती?
साधारणतः 18 ते 21 वयामधली असतील ती.
अंगामध्ये काय घातलेलं होतं त्यांनी?
अंगामध्ये त्यांनी जर्किंग घातलेली होती आणि तोंडाला मास्क होता. तिथून चोरी झाल्यानंतर उत्तर दिशेला गेले आणि त्यांनी दुसऱ्या दुसऱ्या घरावर चोरी केली, माधव ढेरंगे म्हणून.
माझे नाव माधव पांडुरंग ढेरंगे. गायांकडे गेलो 5 मिनटं तर ते त्या बाजूला दडून बसलेले होते.
कुठं?
त्या बाजूला.
मग ह्या घराच्या भिंतीच्या कडेला.
हो.
बरं.
मग मी त्या दिशेने गेल्यानंतर त्यांनी माझ्यावर अचानक हल्ला केला 6 जणांनी.
हं. हं.
हल्ला करताच मी पळालो तर त्यांनी 2-3 व्यक्तींनी माझ्या याच्यावरती मला पकडलं, दोघा जणांनी वडिलांना पकडलं. आणि
म्हणजे तिथून हल्ला केल्यानंतर तुम्ही तिथंच जागेवरतीच थांबले का?
नाही, मी पुढं पळालो.
हां, बरं.
घराकडं नाही आता, म्हणजे ते व्यक्ती घरात न घुसू नये म्हणून मी बाहेर पळालो बाजूला.
हं. हं, हं.
तर ते माझ्या मागं काही पळाले आणि काही वडिलांजवळ गेले.
बरं, इकडं पळाल्यानंतर काय आलं?
वडिलांना पण पळाल्यानंतर मी पडलो पाय घसरून, कांद्याच्या वावरामध्ये पाय घसरून पडलो.
कुठं? हां.
पडल्यानंतर त्यांनी माझ्यावर डायरेक्ट कोयत्याचा मानावरती हे धरला आणि एक जणांनी चाकूचं हे केलं, म्हणले तुला कापून टाकू.
हं. हं. बरं.
तेवढ्या वेळामध्ये माझी पत्नी तिथं आली. ती म्हणली जाऊ द्या, आम्ही काय असेल ते घरातलं देऊन टाकू सगळं, आम्हाला मारहाण करू नका.
हं. हं. हं.
असं करत मग ते घराजवळ आले.
तुम्हाला घेऊन आले का मग इकडं?
हो, घेऊन आले, पकडून घेऊन आले घरात.
हं. हं.
आणि मग त्यांनी घरातले सगळे दागदागिने असतील जवळपास 4-4.5 तोळे हे सगळे त्यांनी घेतले ताब्यात.
हं.
आणि नंतर
त्यांनी त्यांनी घरात घुसून घेतलंय का तुम्ही काढून दिले?
नाही, आम्ही स्वतः काढून दिली.
हं.
काढून दिल्यानंतर मग त्यांनी आतमधून आम्हाला आतमध्ये कोंडून घेतलं, बाहेरून कडी लावून फरार झाले.
हं.
आमच्या घरी 11 11:30 दरम्यान चोर आले होते. त्यांनी माझ्या पप्पांवर हमला केला. त्या आरडाओरड्याने मी उठले होते आणि बाहेर पाहिलं तर इथं भोतांपाशी एक माणूस होता, पप्पांपाशी दोन होते, मम्मी पप्पांपाशी होती आणि मम्मीनं पप्पांना दरवाजापाशी घेऊन आले.
हं. हं.
ते बोलले, तुमचे जेवढे दागिने असतील तेवढे पटकन काढून द्या. आणि मी त्यावेळेस त्यांचे चाकून ते बघून मी घाबरले आणि मी चक्कर येऊन पडले.
हं.
चंद्रकला पांडुरंग ढेरंगे.
हं.
आम्हाला पहिला फोन आला तिकडून मुलाला, चोरटी आले, तुम्ही सावध राहा.
हां. हं. हं.
मग आम्ही त्याने आम्हाला उठवलं.
हं.
मग आम्ही उठलो, सगळी चौघाई बाहेर आलो. त्यावेळेस ते त्या साईडला लपली होती पडीकून, पण गायाने येड्यावानी केल्यावर हा बघायला गेला तिकडं.
हं. हं.
मग हे दोन बाळं घरात होती. मग मला कुठं पळता आलं नाही. मला एक जणांनी धरून, माझ्यापाशी एक जण उभा होता आणि दोघं जण त्याच्याकडे होते आणि एक जण यांच्याकडे होता ना.
हं. हं.
मग हे आली तिकडून, त्यांना म्हणलं बाळा काहीच करू नका, आम्ही सगळं काढून देतो हाय ते.
हं.
मला ते पण बोललेले, तू ओरडायचं नाही जास्त. मी रडत होते ना, आरडत होते ना.
हं.
मग तेव्हा त्यांना म्हटलं काही करू नका, आम्ही सगळं काढून देतो.
हं. हं.
पोरं घरात येत, म्हणलं घरात गेल्यावर हे परत काहीतरी मारहाण करते.
हं.
मग आम्हीच दोघी घरात गेलो आणि आम्ही काढून दिलं सगळं. तेवढ्यात गावातून दिनेश बोडके आले, त्यांनी कडी काढली, आम्हाला त्यांनी कोंडून घेतलं ना.
हं.
डाग देताना पण ते बोलले एवढंच आहे का, परत गळ्यातले तोडून दिलं.
हं.
आधी दिलं तर चैन आणि ते सगळं कानातलं, परत गळ्यातलं तोडून दिलं सगळं.
हं.
मग ते दरवाजा लावलं, आलं दिनेश आणि ते कोंडून घेतलं आम्हाला त्यांनी.
तुम्हाला काही दुखापत वगैरे केली का त्यांनी?
नाही, त्यांनी केलीच असती, पण आम्ही त्याला सगळं काढून दिलं ना.
हं, हं.
धरली होतं यांच्यावर, पोरावरही धरला होता आणि यांच्यावर धरला होता, कोयता धरला होता. आणि पोर तर तशीच चक्कर येऊन पडली दरवाजात.
बरं.
मग गेली ते दरवाजा लावून. त्यांना म्हणलं जा, पोर पडले, आता एवढं दिलंय.
हं.
आणि ते तिकून मग बोलले आम्हाला लवकर दे, गाड्या येतात तुमच्या गावाकडून, सगळी माणसं येतात, पटकनी दे म्हणले.
पटापट काढून.
आणि घरात बसा, फोन केला तर मग आवाजच काढायचा नाही म्हणले तुम्ही परत. पण ते बरेच 4-5 जण डायरेक्ट आमच्याच अंगावरच आले. मग काही लपली असतील तर ते नाही, पण 5-6 जण नक्की पाहिले आम्ही.
हं.
इथंच आली जवळ अंगणातून पहिली वाटेवर.
हं, हं.
मग माझ्याजवळ एक जण, पोराक दोघं जण, यांच्याजवळ एक जण.
हं.
मला जाता येईल ना कुठं पोरीला पोराला सोडून ह्या बारकाले.
हं.
मग ही गेली सुनबाई गेली मुलाका तिकडं, तिनं बरोबर मग त्याला कवळी घातली. त्याला तर वाटलं त्यावेळेस मला त्यानेच हाणलं का काय, त्याला ओळखू सुद्धा आलं नाही कोण आहे नक्की. मग त्यांच्याबरोबर ते चोरटीन हे संगच आली वाट्यावर, मग दिलं आम्ही सगळं काढून.
पोलीस प्रशासनाकडे काय मागणी कराल तुम्ही आता?
काही नाही, आम्हाला संरक्षण दिलं ना तरी भरपूर झालं आता, कारण आम्ही एवढं घाबरलो का आम्ही विसरूच शकत नाही कधीच.
हं.
या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.